ही पोरगी आता माहेरी आली आणि ही चॅटिंग करू राहिली. ए पोरे, आमच्याकडे लक्ष दे ना.
थंबनेल
काय थंबनेल? आता मी आलो म्हणून थंबनेल उघडलं.
नाही, हे बघ. तर मी थंबनेल एडिट करते. रात्री काय व्लॉग एडिट वगैरे केला नाही, आत्ता एडिट करून अपलोड केला आणि आता थंबनेल एडिट करीत होते. तर मोयाने मला आवाज दिला.
थंबनेल नव्हती एडिट करीत, चॅटिंग करीत दाजींसंग. काही सांगते आपल्याला.
तुला दाखवू का दाजींसोबत चॅटिंग करेल तिने?
नाही नाही, त्या मी आलो लगेच बदललं.
अरे बरं, चॅटिंग तर डिलीट नाही ना व्हायची.
दाजींसोबत चॅटिंग चालू होती. डिलीट केली असेल मी आलो म्हणून.
दाजींना विचार ना, दाजींना विचार.
हम्म. आता दाजी तुझीच बाजू घे ना, माय काय घे.
नाही घ्यायची माझी बाजू ती. आणि याला असं वाटतंय का मी यांच्यासोबत चॅटिंग करते. आता सकाळी सकाळी ते कसं काय माझ्यासोबत चॅटिंग करते? त्याच्यामुळे मी थंबनेल एडिट करते, पण तो म्हणतोय की नाही नाही तू चॅटिंगच करते ती. बरं ठीक आहे बाबा, चॅटिंग तर चॅटिंग. याचा इरादा आहे का घरात फटाका फोडायचा? बाबा याला काढूनच देते डायरेक्ट. तू फक्त घरात फटाका फोड, तो बिरड बांधलास समज.
500 रुपये देते फोडून दाजी.
<laughs> मी का देऊ 500 रुपये? आमचा माणूस मस्त बालुशाही खातोय.
दादा
श्लोक वगैरे म्हणून इतकी धार्मिक पोरगी नाही का बास.
मला घे, तुला घे, तुला बी घे.
काल बिर्याणी खाल्ली ना, आता श्लोक म्हणून जेवण करते.
2-3.
पाऊस तर आमचा इतका पोपट करतोय ना की बस. आता कालचा प्लॅन होता मला बाहेर जेवायला जायचं, तर तो पण प्लॅन फ्लॉप केला पावसाने. आणि आज आमचा प्लॅन आहे की आम्हाला मूवी बघायला जायची सगळ्यांना. तर आत्ताच लगेच पाऊस यायला लागलाय, तर बंद झाल्यानंतर तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर आजचा पण प्लॅन कॅन्सलच आहे जवळजवळ. हे बघा, आलाच बाबा फायनली पाऊस. पाऊस इतका बोर करतोय ना, एक तर बाहेर बी कुठं जाता येत नाही ना, आमचे असे प्लॅन बी फ्लॉप होऊन जाते या पावसामुळं. आणि घरात बसून बसून बोर पण होतंय सारखं. मोबाईल पण किती बघणार यार. फायनली पावसाने जरा विश्रांती घेतली ना, आम्ही चाललोय आता मूवी बघायला. तर चिरू आणि संजना एका बाईकवर आहे आणि देवेन आणि मी. तर याच्या बाईकवर बसायची मला जरा भीती वाटतीये, पण आता माझ्या ओन जबाबदारीवर मला बसावं लागणार आहे. <laughs> तेवढ्या मी पडले नाही पाहिजे बरं का, नाहीतर हिला देते बसून त्याच्या गाडीवर.
तुझा आउटफिट चेक नको देऊ.
यांचं काही लग्न नाही झालेलं, कारण चपला अशा घातले.
तुझा आउटफिट चेक नको देऊ.
पोरीला रस्त्यातच उतरून दिलं.
फायनली एवढे सगळे अडथळे पार करीत, अडथळे म्हणजे इतकी ट्रॅफिक होती रस्त्याने की बस आम्हाला वाटलं आता शो चुकन बघू. अजून आणि शिरू येतोय आणि देवेंच्या एवढ्या भयंकर ड्रायव्हिंगवर विश्वास ठेवून आलेले मी. नाही तर मला भीती वाटत होती, पण चांगली गाडी चालवतो. तर आलोय आम्ही आता. तर शिरून संजना येते अजून, ते आले की माझा आले हे दोघं पण. मी तर मूवीला आली एका झोपायला आली. लय धूळ होती ना कोपरगाव मध्ये आली, कळलं पाहिजे ना.
धुळगाव रील येते ना.
तर तिकीट वगैरे घ्यायचंय. सगळे उभे ना. तर आलाय आम्ही
गए, लेकिन राजशेखर के दिल में कांतारा का डर बना रहा।
कसा आहे पिक्चर? असं तोंड काय केलंय? चांगलं आहे ना? कसं आहे? मस्त आहे बरं का पिक्चर. जोरात बोल. मस्त आहे पिक्चर. आपल्याला इथं आवाज जास्त येतोय ना, त्याच्यामुळे असं वाटतंय की आपला आवाज कमी, पण आपला बी आवाज जास्त आहे.
आपला आवाज तर लई जास्त आहे.
आपण म्हणजे तो. चला, इंटरवल झालाय आणि आता जरा पॉपकॉर्न वगैरे काहीतरी खायला घेऊन आलो. संजना काय खायचं? कोणते घेतोय? चीजवाले पॉपकॉर्न घेतोय बाबा.
दुसरे तर गिळणार नाही.
हे थिएटर भारी झालंय बरं का, म्हणजे कोपरगावात हे थिएटर मी पहिल्यांदाच बघते, म्हणजे पहिल्यांदाच इथं पिक्चर बघायला आले. कारण अजून एक थिएटर आहे, ते आता जुनं झालंय बऱ्यापैकी. हे भारी. आणि पॉपकॉर्न घेऊन आले.
अपने इरादों से मजबूत एक घर बहुत बढ़िया बेटा।
भूक लागली, आता चहाचा टाइम झालाय ना, त्याच्यामुळे पॉपकॉर्न खाऊन घेतोय.
तुमने सिर्फ अल्ट्राटेक ही चुना, ऐसा क्यों?
आणि मध्ये एसी इतकं गार वाटतंय की बस.
जी पापा ने ही सिखाया कि घर जिंदगी में एक ही बार आता है, मान
तर गेला पॉपकॉर्न वाला तर गेला.
घर।
चला, मूवी पण संपलाय आणि आता पेटपूजा करायची. दादा खबर असतोय. हा, तर आता बिर्याणी खायला आलोय आम्ही. सगळ्यांना बिर्याणी खायची फूड हबची. संजना, बडीशोप नव्हती म्हणलं काल घरी.
येत नाही लागेल घरी.
दबड घे घरी चल.
साधी बडीशेप पाहिजे.
आता ठेवली त्यांनी आपल्यासाठी, घ्यावं खाऊन. सांग बरं त्यांना.
शुगर चोरेल राहते. नको बाई.
<laughs> काय म्हणती?
आधी हा लाईट घेऊ का एक?
आपल्याला दोघींना बी हानतीन ते. चला, आमची बिर्याणी वगैरे सगळं झालंय, आमचं आवरलंय सगळं, खाऊन झालंय, मूवी बघून झालाय, आता घरी जायचंय. मला एकच टेन्शन आहे का देवेंची ड्रायव्हिंग पण चांगली चालवतो, पण थोडं टेन्शन येतच, कारण मी पहिल्यांदाच एवढं लांब आले, म्हणजे कोपरगावला पहिल्यांदाच आले त्याच्या बाईकवर.
कुठे जायचं?
चलो, एक छोटं पोरगं होतं, ते माझ्या केसाला हात लावत होतं, का बरं?
ते तिकडं माग.
तर त्याला माझी क्लिप आवडली होती. ते बसून चाललंय बघा. त्याला माझी क्लिप आवडली होती केसांची आणि ते रडत होतं ते घ्यायसाठी. तर त्याची मम्मी म्हणत होती की अरे त्या दीदीची क्लिप आहे ती, नको.
दीदीची क्लिप नाही ती, दीदीच्या आत्याची क्लिप आहे.
आणि ती माझी पण नाही, ती संजनाच्या मम्मीची क्लिप आहे.
दीदी चोरटी.
आलो बाबा घरी आणि आम्ही ओलो पण झालो, कारण इतका पाऊस चालू झाला, म्हणजे थोड्याशाच अंतरात होता पण लय होता, पूर्ण ओलं झालं. पबजी गँग, हा एक पबजीवाला मेंबर, तो एक, आणि हातपाकूड जाऊन बसलेला आहे. ते तिघ जण खेळताय पबजी, ते दोघं तिकडे बसले, हा इकडे बसलाय, हा इतका मोठमोठ्यानं बोलतोय इकडून की बस. सगळे बसलोय पत्ते खेळायला आणि दादाची चालू आहे त्याच्या होणाऱ्या वाईफ सोबत चॅटिंग, त्यामुळे त्याचे पत्ते अजून तसेच आहे, तो काही आलेला नाहीये.
मला तीन बांधणे आले. हे टाक ना, टाक मी बदाम शक्ती टाक ना. उलट पाणी काही नाही फिरवलं होतं. उलट नाही, असं व्हायचंय ना.
ते फोन लपितो, कोणाला सापडतो.
आणि एका दिवशी
शिरू पत्ते खेळ ना.
रस प्यायले म्हणलं, माय रस प्यायले.
पत्ते नीट पीस
वाढले का?
नाही ना, पीस राहिलो.
अरेंज करून घ्या आधी सगळी.